नमस्कार, Dapolikinaraमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण फ्रेंच टोस्ट बनवत आहोत. त्यासाठी लागणारं साहित्य आहे, एक ग्लासभर दूध घेतलंय, एक अंड आहे, दोन मोठे चमचे साखर आहे आणि हे असे पाव घेतलेले आहेत बघा. या पावाचे आपण बनवणार आहोत. हे तीन पाव घेतलेले आहेत आणि साखर ना गोडाचं प्रमाण तुम्ही तुमच्या चवीप्रमाणे घाला. आता आपण हे बनवायला घेऊया. हे दूध आपण सर्वप्रथम या भांड्यात ओतून घेऊया एक ग्लास, आणि त्यामध्ये ना हे अंड असं दुधामध्ये एक अंड मिक्स करूया आणि साखर आहे हा एक चमचा साखर तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घ्या. थोडंसं आम्हाला आम्हाला गोड चालतं. दोन चमचे साखर आणि हे चांगलं मिक्स करून घेऊया. चांगलं एकजीव करून घ्यायला घ्यायचं, त्यासाठी असं चांगलं फेटून घेऊया. अंड आणि दूध चांगलं एकजीव झालं पाहिजे. आपण पावाचे बघा असे ना स्लाइस करून घेतले, ते पाव होते ना तसे कापले ते बघा, असे तुकडे करून घ्यायचे आणि दूध, अंड आणि साखर असं एकजीव करून घेतले चांगलं. आणि त्याच्यामध्ये ना आपण चिमूटभर अशी वेलची पूड घालणार आहोत आणि ती सुद्धा अशी चांगली मिक्स करून घ्यायची. सोपी रेसिपी आहे आणि खूप छान लागते, मुलांना पण स्पेशली खूप आवडते. आणि आपल्याला ना तूपसुद्धा लागणार आहे. मग अशी साहित्यामध्ये तूप सांगायला विसरले. आपण ना आता गॅस पेटूया. तूप थोडं तापू द्या आणि हे पाव आहेत ना ते आपण ह्याच्यामध्ये असे असे ना बुडवून ठेवायचे. असे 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 ना ह्याच्यामध्ये पाव असे थोडे भिजवून घ्यायचे. आपण हे ना तुपामध्ये असे बघा हे ठेवूया. तूप घातलंय भांड्यामध्ये.
त्यांनाही खूप आवडते रेसिपी. तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, मुलांच्या टिफिनमध्ये द्यायला म्हणून बनवू शकता. तर बघा हे असं मस्त शॅलो फ्राय करायचं तुपावर. याला तुपातच बनवायचं, खूप तेलात नाही बनवायचं, तुपातच हे छान बनतात. खूप छान सुगंध येतोय. खरपूस बघा फ्राय करून घ्यायचे. बघा रंग असा आलाय ना, तसा रंग आणायचा ना, खरपूस तळून तळले गेले पाहिजेत ते. ते बाकीचे राहिलेत ना ते पण आपण तळून घेऊया. आणि ना कोणी पण बनवेल अशी झटपट होणारी रेसिपी आहे. मी असं खूप आणि खायला पण छान आहे. आणि हे बघा हे ना असं उरतं ना, हे आपलं मिश्रण आहे ना बघा बरोबर झालं, प्रमाण अगदी बरोबर होतं. आता हे एक स्लाइस राहिले ती पण आपण घेऊया. ती तुम्ही नाश्त्याला बनवू शकता, मुलांना शाळेत टिफिनमध्ये देऊ शकता. तुम्हाला जे प्रमाण दिलं ना ते अगदी अचूक होतं. आणि ह्याला आप-, आपलं दोन चमचे तूप लागले, तूपसुद्धा बघा किती कमी लागलं आहे. टोस्ट फ्राय करून झालेले आहेत, रेडी आहेत खायला. तर हे आपण ना वेगळ्या भांड्यात काढून घेऊया. फ्रेंच टोस्ट बनवून तयार आहेत. हे बघा, लहान मुलांना बनवून द्या टिफिनमध्ये, फार आवडीने खातील लहान मोठे सगळेच. हे बघा किती छान दिसत आहेत, खायला पण छान आणि दिसायलाही सुंदर असे हे फ्रेंच टोस्ट बनवून तयार आहेत. अशाच रेसिपी आमच्या बघायच्या असतील साध्या सोप्या झटपट होणाऱ्या, तर आमच्या Dapolikinara या चॅनलला सबस्क्राईब करा. आमच्या रेसिपीज जर तुम्हाला आवड आवडल्या तर त्या शेअर करा, लाईक करा, कमेंट करा. Thank you.